नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शहराच्या नजीक असलेल्या सारोळा बुद्रुक शिवारात बिबट्या सदृश्य प्राण्याचे दर्शन झाल्याने परिसरात चिंतेचे साम्राज्य निर्माण झालं. या गंभीर परिस्थितीला तोंड देण्यासाठी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमोसी यांनी वन विभागाला तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली. सर्वप्रथम शेतकरी किरण भदानी आपल्या शेतात पाणी भरत असताना अचानक त्यांच्या शेतात बिबट्या सदृश प्राणी झोपलेला आढळला. या दुर्लभ घटनेसह भदानी यांनी आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढला, परंतु बिबट्याने त्वरित पळ काढला. या घटनेची वर्त पसरताच परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भयंकर दहशत निर्माण झाली. खास करून रब्बी हंगामा सुरू असताना अशा प्रकारच्या प्राण्याच्या वावरामुळे शेतकऱ्यांना प्रचंड चिंतेत टाकलं आहे. या पार्श्वभूमीवर सचिन सोमोशी यांनी वन विभागाकडे तात्काळ कारवाई करण्याचे निवेदन दिले. वन विभागाचे प्रमुख RS Mulani यांनी घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं की बिबट्या सदृश प्राणी किंवा कोणत्याही दुसरे वाघिणीचे प्राणी आढळल्यास तात्काळ वन विभागाला कळवा. बिबट्या आतापर्यंत कोणावरही हल्ला केला नाही, त्यामुळे आपल्याला धैर्य राखण्याची गरज. शेतकऱ्यांना सुरक्षिततेची हमी देण्यासाठी वन विभागाने अतिरिक्त पथक तयार करण्याचे नियोजन बनवलं आहे, जेणेकरून समारंभाच्या काळात शेतकऱ्यांना काम करण्यास मदत मिळेल. या घटनामुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आणि आता सर्वांचं लक्ष वन विभागाकडे नियोजनाकडे लागलं आहे. शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ उपाययोजना होईल अशी माहिती वन विभागाने दिली. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.